साठी पहा किती रांगा लागलेली आहे मंदिरात. पहा किती गर्दी आहे. इथं पानफूल, नारळ, गहू, पिंपळाचे पानं. यात्रेची पहा किती गर्दी आहे महादेवाच्या मंदिरात. इथं पण पूजा चालू आहे. इथं महालक्ष्मी आहेत, गणपती. इथं माझा हर्षू दर्शन घेत आहे. बघा, इथं पण किती लोक बसलेले आहेत. रांगोळी काढलेली आहे. तेव्हा इथं किती गर्दी आहे, खूप सारी गर्दी आहे. रांगोळी काढलेल्या आहेत महाशिवरात्रीच्या. इथं पहा दुर्गा देवी आहे. ही आई हर्षूच्या आईला अंगारा लावला. हे बघा, माझा हर्षू कसा दर्शन घेते. हे बघा, इथं अंगारा आहे. इथं माझ्या हर्षूला अंगारा लावते थोडंसं. इकडे बघ हर्षू, माझ्याकडे.
तिकडे बघ.
माझ्याकडे बघ ना.
मम्मीकडे बघ बा. चला.
हे बघा, माझा हर्षू दर्शन घेते. हे बघा, माझा हर्षू कसं दर्शन घेते. दर्शन घे दीक्षाबाई. इथं महाप्रसादाची वाटप आहे. साबुदाण्याची खिचडीची वाटप चालू आहे. तर आम्ही आता खिचडी घेणार आहे साबुदाण्याची. खूप लोक आहेत. दीक्षाबाई, इकडं ना. काय इथं प्रसाद सांडवला कोणीतरी. नाही सांडवायला पाहिजे तसा. इकडे बघा, साबुदाण्याची खिचड्या बनवणं चालू आहे आता. भरपूर बनवणं चालू आहे. इकडं गरम गरम बनवतात आणि इकडं वाटप चालू आहे. ते इथं केळं भेटतात आणि इथं साबुदाण्याची खिचडी. माझा हर्षू इथं खात आहे. हे दीक्षाबाई आहे. हे मी आणलेले तर दोन दोन मी आणले आणि हे हर्षून आणलेलं आहे उपाशी म्हणून. बघा, खूप गर्दी आहे यातनी दान करता.
ती आई म्हणते खात नाही, मी केळंच खाते नुसतं ती आई.